नमोचे 2000 मिळण्यासाठी मार्ग मोकळा झाला. 10 जिल्ह्यामध्ये वाटपाचे आदेश आता देण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आज शुक्रवार बैलपोळा आहे आणि या सणाच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांचा सण गोड करण्यासाठी ₹2000 नमो शेतकरी योजनेचे मिळणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी आता समोर आलेली आहे. गेल्या एक महिन्यापासून शेतकरी नमो शेतकरी योजनेचे 2000 कधी येणार याची वाट बघत होते, तर ते आता याचा मार्ग आता मोकळा झालेला पाहायला मिळत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत 6 हप्ते बँकेच्या खात्यावरती घेतलेले आहे त्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता वितरण करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. सर्वात पहिल्यांदा ज्या शेतकऱ्यांकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे अशा शेतकऱ्यांना हा लाभ त्यांच्या जिल्ह्यामध्ये वितरण करणार असल्याचे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. नवीन अपडेट कृषी विभागाच्या माध्यमातून आलेली आहे, ती म्हणजे नमोचा हप्ता PM किसानसोबत टोटल ₹4000 एकत्र देणार होते, परंतु शेतकऱ्यांचा बैलपोळा सण गोड व्हावा त्यानिमित्ताने त्यांच्या खात्यावरती पैसे सोडायचे बाकी ठेवले होते. असे तो सण आता आलेला आहे. शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी बैलपोळा असून राज्यामध्ये साजरा करण्यात येतोय. या सणाच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांचे तोंड गोड करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचे ₹2000 शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती आज सोडले जाणार आहे. तर बघा, यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या बँकेचे खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे त्या शेतकऱ्यांना सर्वात पहिल्यांदा आता बैलपोळ्याच्या सणानिमित्त पैसे पाठवण्यात सरकारच्या माध्यमातून ठरवलं आहे. जवळपास राज्यातील 50 लाख शेतकऱ्यांच्या बँकेचे खाते स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे ज्याला आपण SBI असं म्हणतो त्या बँकेच्या खात्यात असल्याने पहिल्यांदा सर्वात मोठी ही बँक असल्याने त्या बँकेमध्ये हे पैसे जशा प्रकारे PM किसानचे आले तशा प्रकारे पैसे सोडण्यासाठी या ठिकाणी आदेश देण्यात आले आहे. फक्त यासाठी 10 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. त्याचं कारण म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता डीबीटीच्या माध्यमातून सोडण्यात येत आहे आणि तुम्हाला तर ऐकून माहीतच असेल, डीबीटीच्या माध्यमातून 24 तासातून फक्त 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे जात असतात. त्यामुळे फक्त याच 10 जिल्ह्यामध्ये जे जे शेतकरी राहतात त्यांचा बैलपोळा सण जोरदार होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही नमो शेतकरी योजनेचे ₹2000 चे आतुरतेने वाट बघत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. आता बघा, दुसरी बँक आहे, यामध्ये सांगण्यात आले आहे ती म्हणजे महाराष्ट्र बँक. ज्या शेतकऱ्यांचं खातं महाराष्ट्र बँकेमध्ये आहे आणि तुम्ही जर फार्मर ID काढले असेल तर आणि बँकेचे खाते क्रमांक हे आधार कार्डाची जोडणी असेल तर या अशा सर्व शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती 10 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे हे 7व्या हप्त्याचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. बघा, दुपारी 1 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत कधी पण तुमच्या बँकेच्या खात्यावरती 10 जिल्ह्यामध्ये ₹2000 आल्याचे तुम्हाला पाहायला मिळतील. बघा, तुम्हाला दोन बँका सांगितल्या आहेत. पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, दुसरी बँक सांगण्यात आली आहे महाराष्ट्र बँक, तिसरी बँक ज्या सांगण्यात आली आहे बघा, ज्या शेतकऱ्यांनी या बँकेमध्ये खाते उघडले आहे आणि आधार कार्डला बँकेचे खाते जोडलेले आहे अशा शेतकऱ्यांना हा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आली आहे पोस्ट ऑफिस आणि बँक ऑफ इंडिया. बघा, या बँकेमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांनी खातं उघडल्याचं पाहायला मिळते. तुम्ही पण बँकेचं खातं या बँकेमध्येच उघडलं असेल आणि नमो शेतकरी योजनेचा अर्ज भरताना यामध्ये तुम्ही जर जोडणी केली असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरीचा सातवा हप्ता सोडण्यासाठी या ठिकाणी मुहूर्त लागला आहे. शेतकऱ्यांना गेल्या एका महिन्यापासून आज नमोचे पैसे सोडण्यात येतील, उद्या नमोचे पैसे येतील अशा प्रकारच्या बातम्या पसरतात. त्या शेतकरी पण आतुरतेने पाहत होते, परंतु अखेर बैलपोळा सणाच्या निमित्ताने शेतकऱ्यांचे तोंड गोड करण्यासाठी नमो शेतकरी योजनेचे ₹2000 सोडण्यासाठी मार्ग अखेर मोकळा झाला आहे. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कृषी विभागाला ऑर्डर देण्यात आली आहे. त्यामुळे DBTच्या माध्यमातून हे पैसे वितरण होत असल्याने फक्त 10 जिल्ह्यामध्ये पहिल्या दिवशी 2000 रुपयांचे वाटप नमोचे वितरण होणार असल्याची मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. यामध्ये तुम्ही जर आधार कार्डला बँकेचं खाते लिंक असेल तर आता तुम्ही कोणत्याही 10 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला ₹2000 सोडले जाणार आहेत. हे तुम्ही आता काळजीपूर्वक या ठिकाणी लक्ष देऊन बघायचं आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे की जशा प्रकारे 1 रुपया देऊन जो पीक विमा भरला होता त्यामध्ये घोटाळे झाले होते, तशा प्रकारे नमो शेतकरी योजनेमध्ये पण मागचा सहावा हप्ता जो होता तर तो देताना या ठिकाणी घोटाळे झाल्याचे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी असं सांगण्यात आले आहे की सर्व शेतकऱ्यांना हा नमोचा हप्ता जो आहे तो मिळणार नाही, कारण नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जो आहे जशा मागच्या वेळी शेतकऱ्यांनी घेतला आहे यामध्ये खूप सारे घोटाळे झाल्याचं आता उघडीस आलेलं आहे आणि त्यामुळे गेल्या 15-20 दिवसापासून कृषी अधिकाऱ्यापर्यंत अनेक शेतकऱ्यांची चौकशी सुद्धा केली आहे. आता तुम्हाला वाटत असेल आमची तर चौकशी केली नाही, तुमची चौकशी म्हणजे तुम्ही नमो शेतकरी योजनेचा अर्ज भरताना जे आधार कार्ड दिलं होतं, जे पॅन कार्ड दिलं होतं, फार्मर ID card काढताना जी कागदपत्रे दिली होती याच्या माध्यमातून तुमची चौकशी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि यामध्ये जसं तपासणी दरम्यान उघडणीस आले आहे की तुम्ही तुमच्या चुकीच्या मार्गाने आतापर्यंत लाभ घेतला आहात का, तुमच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे असेल तसेच फार्मर ID card असेल तर यामधील अनेक शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार नाही असं सांगण्यात आलं आहे.
का सांगण्यात आलं आहे असं तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल तर हे कारणसुद्धा सरकारच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलं आहे. तुमच्याकडे फार्मर ID card असेल तर तुम्ही खरोखर शेतकरी आहात, हे ओळखपत्र आता तुमच्याकडे आहे. परंतु अनेक शेतकऱ्यांना असं जाणवलं की फार्मर ID card काढलं तर PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे 4 महिन्यातून एकदा 4000 रुपये बँकेत येत असतात. या आशेने प्रत्येक शेतकऱ्याने ही फार्मर ID card काढलं आणि PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ सर्व शेतकरी घेऊ लागले आहेत. सरकारचं म्हणणं आहे की नमो PMचे व नमो शेतकरी योजनेचा लाभ सर्व शेतकरी घेऊ लागले आहेत. सरकारचं म्हणणं असं आहे की कारण की PM किसान आणि नमो शेतकरीचा जो हप्ता योजना आहे ती फक्त गोरगरीब शेतकऱ्यांसाठी काढलेली आहे. जर तुम्ही चुकीच्या मार्गाने नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला 7वा हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती दिला जाणार नाही. बघा, शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी बैलपोळा आहे, म्हणजे आज आहे. त्यानिमित्ताने शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये सोडण्याचा अखेर मुहूर्त लागल्याचा पाहायला मिळते. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. दुपारी 1 वाजल्यापासून रात्री 12 वाजल्यापर्यंत बैलपोळ्याच्या निमित्त तुमच्या खात्यावरती हे पैसे सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहे. परंतु फक्त या 10 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत. हे सुद्धा सपोर्ट झाले जर चुकीच्या मार्गाने तुम्ही पिवळे व केशरी रेशन कार्ड काढले नसेल किंवा फार्मर ID काढून ले नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता 10 जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जमा होत राहतील. बघा, तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची लिस्ट या ठिकाणी सांगण्यात आली आहे, ती लिस्ट बघा. तर आपण पाहणारच आहोत, परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे 2024 आणि 2025 या 2 वर्षामध्ये उत्पन्न वाढलेले आहे अशा शेतकऱ्यांना यामध्ये हप्ता देणार नसल्याचे सांगण्यात आलं आहे. म्हणजेच अनेक शेतकऱ्यांचं उत्पन्न अगदी 5 लाख 10 लाख अशा प्रकारे वाढलेले आहे. अशा शेतकऱ्यांना आम्ही हप्ता देणार नाही असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. कारण नमो शेतकरी योजना फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठी आहे. तुमचं जर उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी परमिशन नाही आणि तरी पण तुम्ही जर घेत असाल तर अशा शेतकऱ्यांना वगळून फक्त याच शेतकऱ्यांना हा हप्ता सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. मग आता तुम्ही वाट बघत आहात. ते जे जिल्हे आहेत त्या या जिल्ह्यामध्ये सर्वात पहिल्यांदा नमो शेतकरी योजनेचे पैसे या ठिकाणी सोडले जात असतात, ते तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यामुळे आता तुमचा जिल्हा या 10 जिल्ह्यामध्ये यादीमध्ये आहे का तुम्ही नक्की या ठिकाणी पाहायचं आहे. आधार कार्ड लिंक असेल आणि फार्मर ID card असेल तर आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी. यामध्ये पहिला जिल्हा स्थानात आला आहे तो म्हणजे अकोला जिल्हा. बघा, तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्हाला लाभ भेटणार आहे. अकोला जिल्ह्यामध्ये शेती पिकाचं खूप सारं नुकसान आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे आनंदाची बातमी आहे की नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी लवकरच आता जमा होण्याची शक्यता आहे या ठिकाणी वर्तवण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे बघा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आहे, बीड, जालना, उस्मानाबाद, कोल्हापूर, सोलापूर, नांदेड, परभणी, धुळे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, रायगड या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता त्या ठिकाणी जमा होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. सरकारची पूर्णपणे तयारी या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता या मिळण्याची या ठिकाणी शक्यता आता वर्तवण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, सरकारच्या शेतीविषयक माहिती व अपडेट पाहण्यासाठी हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.